जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती अशोक देवकते यांच्या प्रयत्नाला यश आलं असून औराद मंडळातील 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश झाला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जिल्हा परिषदेच्या अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती अशोक देवकते यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली होती. तसंच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही निवेदन देण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडे अशोक देवकते यांनी पाठपुरावा केला होता. राज्य शासनानं दुष्काळ यादीत दक्षिण सोलापूर तालुक्याचा समावेश केला, परंतु दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडळातील हत्तूर, राजूर, औराद, संजवाड, बंकलगी, होनमुर्गी, बिरनाळ, सिंदखेड, चंद्रहाळ, हत्तरसंग, कुडल, बंदलगी, बोळकवठा आदी 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश केला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होणार होता. दुष्काळ यादीत समावेश नसल्यामुळं शेतकऱ्यांना वीज बिलात सवलती, शेतसारा माफ, बँक कर्ज वसुली स्थगिती, पीक कर्जाचं पुनर्गठन, विद्यार्थ्यांना फी माफ आदी सवलती मिळणार नव्हत्या. या 13 गावांमध्ये दुष्काळी परिस्थिती असून सुद्धा दुष्काळ यादीत समावेश नसल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत येणार होते. अखेर अशोक देवकते यांच्या पाठपुराव्यास यश आलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद मंडळातील 13 गावांचा दुष्काळ यादीत समावेश करण्यात आला. त्यामुळं शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती अशोक देवकते यांचे मनापासून आभार मानले.